Solapur Vijapur राष्ट्रीय महामार्गावर सर्वत्र पाणीच पाणी पाहायला मिळतंय. सीना नदीनं रौद्ररूप धारण केल्यानं जिल्ह्यातील अनेक भागात महापूर आलाय. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वाहणाऱ्या सीना नदीला महापूर आलाय. सोलापूर विजापूर राष्ट्रीय महामार्गावरील ही सर्व भीषण दृश्य पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी ड्रोन कॅमेऱ्यात नागेश राशीनकर यांनी कैद केलेली आहेत. सीना नदीचं पाणी सर्वत्र पसरल्यानं सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद झालेली आहे. तर ही ड्रोनमध्ये टिपलेली दृश्य नागेश राशीनकर यांनी टिपलेली आहेत. पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आपण पाहतोय राष्ट्रीय महामार्गावर सर्वत्र पाणीच पाणी पाहायला मिळतंय. सीना नदीनं रौद्ररूप धारण केलंय आणि त्यामुळे जिल्ह्यातील अनेक भागात महापूर आलाय. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वाहणाऱ्या सीना नदीला महापूर आलेला आहे. तर ही राष्ट्रीय महामार्गाची दृश्य आहेत असं वाटणार नाही जोपर्यंत आपण सांगणार नाही की हे महामार्गावरचे दृश्य आहेत. मात्र या महामार्गावर आत्ताच्या क्षणाला फक्त पाणी आहे, त्यामुळे महामार्ग ओळखू येण्याचा प्रश्नच येत नाही. अशी दृश्य ड्रोनच्या माध्यमातून टिपण्यात आलेली आहेत आणि तीच दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. सोलापूर विजापूर राष्ट्रीय महामार्गावर सर्वत्र पाणीच पाणी पाहायला मिळतंय. नागेश राशीनकर यांनी आपल्या ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून ही दृश्य टिपलेली आहेत.